पंचक्रोशीत हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले परमहंस श्री महम्मद खान महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने नितीन कदम यांनी तीर्थस्थळाचे दर्शन घेऊन जनसामान्यांपेक्षा भक्तिमय कीर्तन, संत परंपरा, अध्यात्म तसेच वैविध्यपूर्व कार्यक्रमात सहभाग नोंदवला. भातकुली तालुक्यातील श्री क्षेत्र गानोरी येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आणि वारकरी संप्रदायाचे तीर्थक्षेत्र म्हणून असंख्य भक्तगण पुण्यतिथी महोत्सवानिमित्त येथे मोठ्या प्रमाणात जिल्हाभरातून भेट देतात. भातकुली तालुक्यात श्री क्षेत्र गानोरी नाव पंचक्रोशीत सुपरिचित आहे. महम्मद खान महाराज यांच्या नावानंच. डोमा नदीच्या तीरी वसलेल्या ह्या गावात महम्मद खान महाराज यांनी भारतीय संस्कृती आणि इस्लाम तत्वज्ञान यांचा सुरेख मेळ साधून धार्मिक सामंजस्य आणि सामाजिक सलोखा कायम राखण्याचं कार्य केलं आहे. महाराजांच्या मंदिरात प्रवेश करताच हिंदू मुस्लिम असा भेद आपोआप गळून पडतो. गावकऱ्यांमध्ये महम्मद खान महाराजांबाबत प्रचंड श्रद्धा आहे. विशेष म्हणजे महाराज अनुयायी आपल्यातच आहे अशी भावना प्रत्येकाच आहे. ही पुण्यतिथी महोत्सवानिमित्त गावामध्ये कीर्तनाचे सामाजिक प्रबोधन करणारे कार्यक्रम तसेच महाप्रसादाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तालुकाभरातील तर भारत जिल्हाभरातील हजारो संख्येने भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. आपल्या विशिष्ट कार्यशैलीने शासनाकडून योग्य पाठपुरावा करून विकास कामासाठी निधी उपलब्ध करून दिल्याने आपल्या सामाजिक लढ्याकरता संस्थांच्या शिष्टमंडळाकडून कदम यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कदम यांच्यासह मंडळाचे अध्यक्ष अमर देशमुख, परेश कदम, अक्षय धुळस, संजय चुनीकर, प्रफुल्ल महल्ले, मोहन भातुकलकर, विनोद पतालिया, परेश मोहोळ, स्वप्नील मालधुरे, अभिषेक सवाई, नितीन ठाकरे, सागर पंचबुद्धे, प्रणव सहारे यांचा असंख्य भक्तगण मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. जनजागर मराठीसाठी प्रमोद घाटे, नेरपिंगळाई, मोर्शी.